कल्पना करा, 2000 साली 10 ग्रॅम सोनं फक्त 4400 रुपयाचं होतं आणि आज तेच सोनं 1 लाखाच्या जवळ पोहोचलंय. पण एक प्रश्न आहे, ही वाढ आपल्यासाठी वरदान आहे की एक शांत वादळ जवळ येत आहे? नमस्कार मित्रांनो, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण बोलणार आहोत अशा एका गोष्टीबद्दल जी प्रत्येक भारतीयाच्या हृदयात आहे, सोने. चमकणारी वस्तू, पण तिच्या मागे लपलेला आहे एक मोठा खेळ, भाव, गुंतवणूक आणि भविष्याचा सस्पेन्स. चला तर जाणून घेऊया की सोनं खरंच आपल्याला श्रीमंत करतंय की फक्त चमक दाखवतंय. आपल्यातला प्रत्येक जण सोने खरेदी करतो. लग्नात, सणात, आनंदात कधी ना कधी सोनं एक घेतलंच जातं. पण आपण कधी विचार केलाय का, आपण सोनं घेतो का सोनं आपल्याला घेतंय? 2000 साली 10 ग्रॅम सोन्याची किंमत होती सुमारे 4400 रुपये. 2010 मध्ये ती झाली 18,000, 2020 मध्ये 50,000 आणि आता 2025 मध्ये ती पोहोचली आहे 1,30,000 पर्यंत. पण या वाढीचं कारण काय आहे? मित्रांनो, सोन्याची किंमत वाढते जेव्हा जग अस्थिर होतं, जेव्हा युद्ध होतात, जेव्हा महागाई वाढते, जेव्हा लोकांचा विश्वास नोटांवर कमी होतो, तेव्हा प्रत्येक जण धावत जातो सोन्याकडे, कारण सोनं म्हणजे सुरक्षितता. पण ही सुरक्षितता कायमची आहे का? एक काळ असा येऊ शकतो जेव्हा सोन्याचा भाव पूर्णपणे वाढणं थांबू शकतो. का? कारण जग हळूहळू डिजिटल चलनाकडे वळत चाललं आहे. क्रिप्टो, डिजिटल गोल्ड, इलेक्ट्रॉनिक्स गुंतवणूक या सर्व गोष्टींनी सोन्याच्या फिजिकल मोह कमी होत आहे. आणि दुसरीकडे जर व्याजदर वाढले, महागाई कमी झाली, तर गुंतवणूकदार परत स्टॉक्सकडे वळतील. जेव्हा सोन्याचं वाढणं थांबेल, कदाचित किंमत खालीही येईल. मग प्रश्न येतो, सोनं खरंच सुरक्षित आहे का? माझी आजी म्हणायची, बाळा, सोनं घरात ठेवलं की सुख येतं. ती गोष्ट खरी होती, पण आजच्या काळात सुख म्हणजे स्मार्ट निर्णय. सोनं घ्या, पण फक्त परंपरेसाठी नाही, गुंतवणुकीसाठी विचार करा. थोडं सोनं, थोडं शेअर, थोडं रिअल इस्टेटमध्ये, थोडं स्वतःच्या ज्ञानात गुंतवा, कारण सोन्यापेक्षा मौल्यवान असतं तुमचा शहाणपणा. तर मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्ही सोनं खरेदी कराल तेव्हा फक्त त्याची चमक पाहू नका, त्यामागचा अर्थ, भविष्य आणि गुंतवणुकीचा विचार करा. कारण सोनं हातात घेणं सोपं आहे, पण त्याचं मूल्य समजून घेणं हीच खरी श्रीमंती आहे. मी आहे रवी आणि अशाच आणखी माहितीपूर्ण विचार करायला लावणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुमच्या मते सोनं चांगली गुंतवणूक आहे का?